सांप कितना भी जहरीला क्यों ना हो सर, मुंगूस सांप का बाप होता है. नेटफ्लिक्सवर नुकताच एक सिनेमा रिलीज झाला, इन्स्पेक्टर झेंडे. त्यातला हा डायलॉग. या डायलॉगचा कॉन्टेक्स्ट समजायचा झाला तर यात साप म्हणजे कुख्यात इंटरनॅशनल गुन्हेगार Charles Sobhraj आणि मुंगूस म्हणजे मुंबई पोलीस दलातील एक प्रख्यात अधिकारी इन्स्पेक्टर मधुकर झेंडे. म्हणजे जसं मुंगूस सापाला पकडतो तसंच झेंडे या गुन्हेगार चार्ल्स शोभराजला पुन्हा एकदा पकडतील असा त्याचा अर्थ. चार्ल्स शोभराजची साऊथ एशियात खूप दहशत होती. ड्रग्ज, हत्या, लूट या कामांमुळे त्याचं नाव खूप चर्चेत होतं. असं म्हणतात त्याने वीस स्त्रियांचा खून केला होता. पण तुम्हाला माहिती आहे का, याच कुख्यात चार्ल्स शोभराजला इन्स्पेक्टर झेंडे यांनी एकदा नाही तर दोनदा पकडलंय. ते कसं आणि इन्स्पेक्टर झेंडे आहेत कोण, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मधुकर झेंडे हे मुंबई पोलीस दलातील एक प्रख्यात अधिकारी. मधुकर झेंडे यांनी मुंबई पोलीसमध्ये सिनियर इन्स्पेक्टर आणि एसीपी म्हणून काम पाहिलं. त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये बऱ्याच गुन्हेगारांना पकडलं, पण त्यांचा विशेष उल्लेख येतो तो कुख्यात इंटरनॅशनल गुन्हेगार आणि सिरियल किलर Charles Sobhraj याला पकडण्यासाठी, आणि तेही एकदा नाही तर दोनदा. पहिल्यांदा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये एका कार चोरीच्या प्रकरणात आणि दुसऱ्यांदा एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जेव्हा गोव्याच्या तिहार जेलमधून पळाल्यानंतर. आता दोन्ही वेळेस त्यांनी हे ग्रेट काम कसं केलं ते जाणून घेऊयात. तर साठ सत्तरचा दशक म्हणजे जगभरात हिप्पी लोकांचा काळ होता, जी मे सिक्स्टी एट चळवळ म्हणून ओळखली जाते. त्यातच सत्तरच्या दशकात एका नावाची दहशत पसरायला जस्ट सुरुवात झाली होती, ते म्हणजे Charles Sobhraj, ज्याला Bikini Killer किंवा Serpent अशा नावांनी ओळखलं जातं. सुरुवातीला तो इराण आणि पाकिस्तानमधून चोरलेला कार्स भारतात विकायचा. भारतात आल्यावर तस्करी आणि गॅम्बलिंगच्या धंद्यात त्याने जम बसवला. त्यातच झेंडेंना एक गुप्त खबर मिळाली की बऱ्याच देशात वॉन्टेड असलेला Charles Sobhraj मुंबईत आहे. मग चार्ल्सला अटक करायला स्पेशल पोलीस फोर्स तयार केलं गेलं. साध्या वेशात झेंडे एका हॉटेलमध्ये शिरले आणि चार्ल्सला जराही भनक लागली नाही आणि त्यांनी चार्ल्सला ताब्यात घेतलं. पण त्याच वर्षी तो पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला. त्याने खोट्या आजारपणाचं नाटक केलं आणि रुग्णालयात दाखल झाल्यावर तिथल्या सिक्युरिटीला फसवून तो पळून गेला. आता यानंतर चार्ल्स शोभराजची दहशत आणखी वाढत गेली. त्याने वीस पेक्षा जास्त स्त्रियांचे खून केले. त्या स्त्रियांचे मृतदेह जेव्हा सापडले तेव्हा त्यांच्या अंगावर फक्त बिकनी होती, ज्यामुळे शोभराज Bikini Killer म्हणून ओळखला जायला लागला. त्याने पर्यटकांना टार्गेट केलं. तो त्यांना गोड बोलून गुंतवायचा, त्यांच्या ड्रिंक्समध्ये ड्रग्ज मिक्स करायचा. काहींना त्यांनी बुडवून मारलं, काहींचा गळा दाबला, काहींना चाकूने भोसकलं, तर काहींना जिवंत जाळलं.
पण या काळात सुद्धा त्याला इतर देशांमध्ये अटक झाली होती, पण तो तिथूनही पळ काढायचा. त्यानंतर पंधरा वर्षांनी अशी खबर लागली की चार्ल्स गोव्यात आहे. तेव्हा पोलिसांनी पुन्हा चार्ल्सला पकडायची जबाबदारी दिली इन्स्पेक्टर झेंडे यांना. मधल्या काळात झेंडे यांनी बऱ्याच गुन्हेगारांना पकडलं, पण तब्बल पंधरा वर्षांनी आपल्या स्मार्ट खेळीने म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये चार्ल्सला गोव्यात त्यांनी दुसऱ्यांदा पकडलं. एका मुलाखतीत मधुकर झेंडे यांनी चार्ल्स शोभराजला कसं पकडलं याची स्टोरी सांगितली. ते गोव्यात असताना बरीच शोधाशोध झाली, पण शोभराज कुठेच सापडला नाही. शेवटी मग त्यांनी ठरवलं की ओ कोकवेरो रेस्टॉरंटला जाऊया, कारण तिथे फॉरेनर्स पर्यटक असतात आणि असं म्हणतात हा Charles Sobhraj तिथेच असतो. मग सगळे पोलीस टुरिस्टच्या वेशात त्या हॉटेलमध्ये शिरले. ते तिथे बसून सगळीकडे लक्ष ठेवून होते. रात्रीच्या वेळी सॅन हॅट घालून दोन माणसे एका गाडीतून उतरली. इन्स्पेक्टर झेंडे यांना संशय आला. त्यांनी नीट बघितलं तर त्यातला एक चार्ल्स होता. ते लपून राहिले. त्यांनी बाकी स्टाफला अलर्ट केलं. मग सगळे चार्ल्सच्या टेबलाजवळ गेले आणि झेंडे म्हणाले, तूच का तो चार्ल्स? त्यावर चार्ल्स म्हणाला, मला चार्ल्स कोण माहिती नाही. त्यावर झेंडे म्हणाले, अरे मी तुला आधीही पकडले, तुला ओळखतो मी. बस, हे ऐकून त्याची हवा टाईट झाली. त्यांनी कॅफेतला दोरीने त्याचे हात बांधले. परत त्याच्याकडे रिव्हॉल्वर होती, पण ती घ्यायच्या आधीच त्याला पकडलं होतं. मग त्याला पोलिसांच्या व्हॅनमध्ये कोंबलं आणि रात्रभर गाडी चालवत मुंबईला पोहोचले. झेंडेंना जेव्हा चार्ल्सशी बोलायचा अनुभव कसा होता असं विचारलं तेव्हा झेंडे म्हणाले, तो बेफिक्र माणूस होता. भारतीय पोलीस आणि कोर्टाची त्याला काही किंमतच नव्हती. मी त्याला प्रश्न विचारायला गेलो तर म्हणाला, तुझं काम मला पकडणं होतं, ते तू केलंस, आता माझ्याशी बोलू नकोस. तर मोठ्या पराक्रमाने झेंडेंनी आणि त्यांच्या स्मार्ट खेळीने चार्ल्सला पकडलं. पण झेंडेंप्रमाणेच आणखी काही ग्रेट पोलीस ऑफिसरशी सुद्धा त्यांच्या कामगिरीमुळे चर्चा झाली होती, जसं की प्रदीप शर्मा, सचिन वझे, दया नायक, विजय साळसकर, इसाक बागवान आणि अशा बऱ्याच पोलीस ऑफिसर्सचा आज प्रत्येकालाच अभिमान आहे. चार्ल्स पकडल्याच्या काही वर्षांनंतर ओ कोक्वेरो रेस्टॉरंटने झेंडेंना बोलवलं होतं आणि त्यांच्या सन्मानार्थ तिथे एका डिशला झेंडे प्लॅटर असं नाव दिलं. आजही तिथे कधी गेलात तर ती डिश मिळेल आणि इन्स्पेक्टर झेंडे यांच्या पराक्रमाची आठवण होईल. काही महिन्यांपूर्वी एप्रिल महिन्यात त्यांचं अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झालं. तर अशी होती इंटरपोलच्या मोस्ट वॉन्टेड क्रिमिनलला पकडणाऱ्या इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांची कहाणी. तुम्हाला मधुकर झेंडे यांची ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.